रेडी टू मूव्ह प्रोजेक्ट पाहायचा आहे, म्हणजेच रेडी पोझिशनमध्ये घर पाहिजे, लगेच राहायला यायचं आहे, या की मग फ्लॅट पाहायला. हा आहे आपला ॲक्च्युअल वन बी एच के. बघा किती spacious one B H K तुम्हाला इथे मिळतोय, अगदी स्पेशियस आहे. प्राइस मी सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. शेवटला मी नक्की ह्याची प्राइस सांगणार आहे. तुम्हाला एवढ्या कमी बजेटमध्ये वन बी एच के मिळणार नाही, तेही थर्ड मुंबईमध्ये. हा आहे आपला लिव्हिंग रूम. इथे तुम्हाला पॉईंट काढून दिलाय टी व्हीसाठी, इथे देखील पॉईंट काढून दिलाय. यामध्ये फ्री फॉल सिलिंग मिळते लिव्हिंगमध्ये, म्हणजे एक्स्ट्रा झंझट नाही. तुम्हाला या प्राइसमध्येच तुम्हाला फ्री फॉल सिलिंग मिळते. व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला मस्त अशी विंडो दिली आहे इथे. समोरचा व्ह्यू पाहताय तुम्ही. पुन्हा एकदा सांगते, आपला प्रोजेक्ट रेरा रजिस्टर आहे, कलेक्टर अप्रूव्ह आहे आणि हंड्रेड पर्सेंट लीगल आहे. या आपण बेडरूम पाहूया. स्पेशियस असं बेडरूम दिलंय तुम्हाला. इथे देखील चांगलं वुडनचं डोर दिलेलं आहे बेडरूमला. पाहताय तुम्ही स्पेशियस बेडरूम, त्याला व्हेंटिलेशनसाठी विंडो दिली आहे. समोरून पाहताय तुम्ही माउंटनचा व्ह्यू मिळतोय. आपली बिल्डिंग ही सिंगल बिल्डिंग आहे, पण आजूबाजूला तुम्हाला रेसिडेंटल मिळून जाईल. तसेच इथे देखील तुम्हाला पॉइंट काढून दिलेला आहे. इथे तुम्हाला पॅसेज मिळतोय, पूर्ण पॅसेज तुम्हाला यूज करायला मिळतंय. याच्या बाजूलाच तुम्ही पाहताय तुम्हाला इथे टॉयलेट दिलंय, त्याला फुल टाईल्स दिलेले आहेत आणि इथे बाथरूम दिलंय, त्याला देखील फुल टाईल्स दिलेले आहेत. तुम्ही ज्या दिवशी बुक कराल घर त्याच्या आधी तुम्हाला हे सगळं काम करून मिळणार. हो, अगदी रेडी पोझिशन मध्ये आपलं घर आहे. त्या बाथरूमच्या वरती तुम्हाला स्टोरेजसाठी लॉफ्ट दिलंय. लॉफ्ट असं ट्वेंटी फोर आवर्स पाणी असणार आहे, पण काही तुमचे स्टोअर तुम्ही वरती करू शकता. त्याच्या बाथरूमच्या समोरच तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी पॉइंट दिलेला आहे, जागा दिलेला आहे, इथे स्विच करून दिलेला आहे. तुमची वॉशिंग मशीन इथे राहिली की कुठेही तुम्हाला कंजेस्टेड पाहायला मिळणार नाही. या पुन्हा एकदा सांगते, आपला प्रोजेक्ट हा नेरळमध्ये आहे आणि हा प्रोजेक्ट अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. मॅक्झिमम पाच मिनिटं, पाच मिनिटात तुम्ही स्टेशन पासून घरी येताय. तसेच स्टेशन पासून येता येता तुम्हाला ग्रॉसरी शॉप मिळत आहे, तुम्हाला मेडिकल, तुम्हाला आईस्क्रीम पार्लर मिळत आहे. अगदी तुमच्या घरगुती सुखसोयी तुम्हाला घरी येता येता मिळून जात आहेत. किचन पहा, किचन अगदी मस्त दिलंय तुम्हाला, फुल टाईल्स दिलेत किचनला, ब्लॅक ग्रेनाइटचं प्लॅटफॉर्म दिलंय. तसेच इथे तुम्हाला एक्वाचं पॉइंट काढून दिलेला आहे. इथे तुम्हाला फ्रीजसाठी पॉइंट काढून दिलेला आहे, फ्रीज तुम्ही इथे ठेवू शकता. व्हेंटिलेशनसाठी विंडो दिलीच आहे.
जी प्लस सिक्सची आपली ही बिल्डिंग आहे. त्याला लिफ्ट मिळते, लिफ्टला पॉवर बॅकअप आहे. खाली तुम्हाला कमर्शियल मिळत आहे. आणि प्राईज म्हणायला गेलात तर पाचशे साठचा एरिया तुम्हाला फक्त सोळा लाखात, अगदी सोळा लाखात तुम्हाला वन बी एच के मिळत आहे, तेही स्टेशनपासून मॅक्झिमम पाच मिनिटाचं अंतर आणि रेडी टू पजेशनमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.